श्रमयोगी मानधन योजना एक नवीन योजना शासनाने लॉन्च केलेली आहे. ॲक्च्युली हे बरीच दिवसापासून चालू होता की संघटित क्षेत्रामध्ये जे कामगार आहेत त्यांच्यासाठी काहीतरी योजना केली पाहिजे, कारण संघटित क्षेत्रांसाठी सगळे रूल्स होते आणि त्यांना जे कंपनीज आहेत त्यांना कामगारांना काही ठराविक फॅसिलिटीज द्यावा लागत होतो आणि आणि असंघटित कामगारांना तशी कुठलीही सुविधा नव्हती आणि त्यांच्यासाठी सोशल सिक्युरिटीच्या कुठलाही स्कीम नव्हता. तर बरीच दिवसापासून शासनामध्ये हे चाललेला होता आणि अल्टिमेटली हे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना शासनने केलेली आहे आणि त्याच्या जे नोडल ऑफिसर आहेत ते आता सी ओ जिल्हा परिषदने ला केलेले आहेत. तर ते योजनाची जे पुढची माहिती आहे त्या बाबतीतची ते सी ओ जिल्हा परिषदना मी रिक्वेस्ट करते की त्यांना द्यायची.
सांगितलं की मुख्यत्वे करून जे असंघटित कामगार आहेत, असंघटित कामगार म्हटल्यानंतर आपण आपल्या लक्षात येतं समोर कोण असतील, तर हे असंघटित कामगारांना जवळजवळ एकशे सत्तावीस त्याच्यामध्ये त्यांनी कॅटेगरी केल्या आहेत. मग आपल्या जे दैनंदिन व्यवसायामध्ये भेटणारे जे आहेत, बांधकाम कामगार आहेत, घरेलू कामगार आहेत, फेरीवाले आहेत, शेतमजूर आहेत, गृहउद्योगातील कामगार आहेत, रंग कामगार आहे, माथाडी आहेत, बिडी कामगार आहेत, यंत्रमाग आहेत, आशा आहेत, अंगणवाडी आहेत. नंतर आमच्याकडे जे आपलं शालेय पोषण आहारामध्ये स्वयंपाकी म्हणून जे काम करणारे आहेत, ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छ काम करणारे आहेत, त्याच्यानंतर जे आपल्याला रस्त्यावर छोटी मोठी दुकानं लावून जे विकतात ते आहेत, काही फूड स्टॉलवाले आहेत ते पण येतात, सगळे कॉन्ट्रॅक्टरचे ड्रायव्हर आहेत, ही जी लोकं आपली स्वतःची टॅक्सी ड्रायव्हर, रिक्षा ड्रायव्हर आहेत, तर ह्या लोकांना कुठल्याही पद्धतीची योजनेचा फायदा नव्हता आणि ह्या लोकांना ह्या सेवे याच्यामध्ये सुरक्षित आणण्यासाठी ही योजना आणली. आणि त्याच्यामध्ये फक्त आता जर याच्यातले मुख्य घटक जर बघितले तर कोण पात्र आहे, तर ज्याचा अठरा वर्ष वय पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला ही योजना सुरू झाली, त्या वर्षी त्याचा अठरा वर्ष कंप्लीट असेल तर तो ह्या योजनेमध्ये येऊ शकतो. आणि एकोणीसशे एकोणऐंशी पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी त्याच्यानंतर त्याचा जन्म झालेला असावा, म्हणजे चाळीस वर्षापर्यंत ती त्याचं वय चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं. आणि त्याच्याकडे हे जे दोन घटक आहेत, हे तो कुठल्याही एन पी एस स्कीमचा म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीमचा तो धारक नसावा, किंवा जो ई पी एफ आहे एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंडचे ते धारक नसावे. किंवा राज्य कामगार विमा योजना, ह्या राज्य कामगार विमा योजना म्हणलं तर पुन्हा संघटित कामगारांसाठीच असतात. तर ही तीन घटक सोडले तर हे सगळे योजनेमध्ये याच्यामध्ये ते समाविष्ट होतात. पुढचा जो भाग आहे की याच्या याच्यानंतर क-, त्या याला लाभार्थ्याला करायचं काय आहे की लाभार्थ्याने फक्त त्याचे तीन गोष्टी घेऊन जायच्या. एक त्याचा आधार कार्ड, एक मोबाईल नंबर आणि बँकेचं पासबुक. बँकेचं पासबुक आणि बँकचं खाता नंबर राहणार आणि त्याचा I F C code राहणार. या तीन गोष्टी घेऊन आपल्या सेवा केंद्र जे रा-, आपल्या जिल्ह्यामध्ये पंधराशे पाच, अ, अ, सेवा केंद्र आहेत नागरी भागात आणि ग्रामीण भागामध्ये. मग त्याला जी ग्रामपंचायतमध्ये आपण आपले सेवा केंद्र म्हणतो, तालुका लेवलला शहरामध्ये त्याला आपण सेतू म्हणतो. आणि ही जी सेतू आहेत किंवा हे आपले, अ, सेवा केंद्र ग्रामीण भागात आहे त्यांच्याकडे हे ॲप दिलेलं आहे. ह्या ॲपमधून त्यांनी आपली ही सगळी तीन माहिती घेऊन गेल्यानंतर तो फॉर्म भरेल. फॉर्ममध्ये फक्त त्याचं नाव, पत्ता, अ, त्याचं लिंग, त्याचा मोबाईल नंबर, त्याचं बँक अकाउंट आणि त्याचा वारसदार कोण राहणार आहे. तो वारसदारचं नाव टाकलं, वारसदारचा जन्मतारीख आणि त्याच्याशी असलेलं नातं, ह्या तीन गोष्टी त्याच्यामध्ये एक पंधरा सोळा कॉलम आहे. तो फॉर्म पण मी आपल्याला आत्ता देतो. ही माहिती आल्यानंतर तो फॉर्म एकदा माहिती भरली ॲपमध्ये की तो डाउनलोड करायचा, प्रिंट होते, त्याच्यावर त्याने सही करायची आहे. सही केले की तो फॉर्म आपण अपलोड करणार आहे. अपलोड केल्यानंतर इमिजिएटली त्याचं कार्ड तयार होत आहे आणि ते कार्ड लगेच तुम्ही कलर कार्ड मिळतं, जसं आपल्याला ड्रायव्हिंग लायसन्स इलेक्ट जे आता मिळतात त्या पद्धतीचे कार्ड मिळतात, पॅन कार्डसारखे याच्यासारखे. त्याच्यावर तुमचा नंबर येतो आणि हा नंबर घेतला की तो कायमस्वरूपी त्याच्याकडे राहणार आहे. फक्त पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करताना त्याने काय करायचं आहे की त्याने रोख रकमेमध्ये त्याचे जो काही प्रीमियम आहे तो भरायचा आहे. अठरा वर्षाच्या व्यक्तीला तो पंचावन्न रुपये प्रति महिना आहे आणि ज्याचं चाळीस वर्ष वय होईल त्याला दोनशे रुपये प्रति महिना आहे. याच्यामध्ये एल I C ही जी आहे त्याच्यामध्ये दुसरी नोडल एजन्सी म्हणून काम करणार आहे. पन्नास टक्के प्रीमियम हा शासन भरणार आहे एल I C मार्फत. म्हणजे पंचावन्न रुपये आपण ज्यावेळेस भरू तेवढेच पंचावन्न रुपये त्या अठरा वर्षाच्या व्यक्तीसाठी केंद्र शासन भरणार आहे. जो दोनशे रुपये भरणार आहे त्याच्या दोनशे रुपयानंतर त्याला केंद्र शासन प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये भरणार आहे. तर कधी कधी काय होतं की आपला कधी हप्ता मिस होतो काही कारणास्तव. आपण आता बँकेला एकदा बँकेचं अकाउंट झाल्यानंतर तिथं ऑटो डेबिट होणार आहे. त्यावेळेस account account number, Jan Dhan account किंवा सेव्हिंग बँकचा नंबर त्याच्यामध्ये राहणार आहे. आणि जर कधी काही आपल्या अकाउंटमध्ये बॅलन्स नसेल तर काही आपल्याला हप्ते चुकले तरी आपल्याला थोडा त्याच्यावर काही इंटरेस्ट असतो, दंडनीय व्याज म्हणजे दोन रुपये तीन रुपये, जास्तीत जास्त काही पंचावन्न रुपयाला जास्त मोठं काही व्याज राहत नाही, तर तेवढे भरून तो हप्ता पुन्हा आपल्याला सुरू होतो. वयाच्या साठ वर्षापर्यंत आपल्याला हे हप्ते भरायचे. एकदा साठ वर्ष झाले की ऑटोमॅटिक त्याच बँकेच्या खात्यामध्ये तुमची महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन सुरू होणार आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात. एखाद्या लाभधारकाचा ज्याने रोल केला त्याचा काही मृत्यू झाला तर त्याचा जो वारसदार आहे तो हप्ते साठ वर्षापर्यंत भरून त्याचा लाभ घेऊ शकतो.
किंवा काही त्याला अपंगत्व आलं कायमचं, तो काही काम करू शकत नाही, त्याच्याबाबत सुद्धा तो वारसदार हे करू शकतो. एकदा वारसदार म्हणजे त्याला लाभधारकाला साठ वर्षानंतर त्याला पेन्शन सुरू झाली, त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसदाराला पुन्हा पन्नास टक्के पेन्शन तहयात मिळणार आहे, म्हणजे जो एक वारसदार आहे त्याला. तर याच्यामध्ये ही खूप मोठी चांगली सुविधा आपल्या सर्व असंघटित कामगारांसाठी आली आहे. आम्ही जिल्हा परिषदेमध्ये आज सकाळी मी माझ्या सगळ्या ग्रामसेवकांच्या बरोबरचे मीटिंग होती, विस्तार अधिकाऱ्यांची मीटिंग होती, आशा लोकं आहेत, अंगणवाडी सेवी आहे, सेविका आहेत, बचत गटाचे जे मेंबर आहेत आमचे, त्याच्याचबरोबर दुसरे मी यांना बोलवलं होतं, रिक्षावाल्यांची जे युनियन आहे त्यांना बोलवलं होतं, माथाडी कामगारांच्यासाठी माथाडीचे लोकांना पण आपण बोलवलं होतं, घरेलू कामगारचे ज्या संघटना आहेत त्यांच्यासाठी पण बोलवलं होतं. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना आपल्याला घेऊन जायची आणि हे रजिस्ट्रेशन करायचे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पाच तारखेला पंतप्रधान महोदय याचं उद्घाटन करणार आहेत आणि त्यापूर्वी आपण राज्यामध्ये कमीत कमी दहा लाखाची नोंदणी व्हावी असं अपेक्षित आहे. आम्ही दोन तीन तारखेला मोठं कॅम्प बेसिसवर प्रत्येक जे काही आमचे केंद्र आहे, म्हणजे आपले सेवा केंद्र आणि सेतू, हे आपल्याला रात्रंदिवस तिथे काम करणार आहेत. मी त्यांना त्या सेतूवाल्याला वीस रुपये प्रत्येक फॉर्म भरल्यानंतर वीस रुपये मिळणार आहे, त्यामुळे तो काय म्हणणार नाही की मी काम करत नाही. इथे त्याला हे आहे, इन्सेंटिव्ह आहे. आणि वीस रुपये एक शंभर केले ते एका फॉर्म भरायला फक्त पाच मिनिटं लागतात. तो दिवसामध्ये दोनशे केले तर he can earn almost four five thousand rupees. त्यामुळे तोही त्याच्यामध्ये तेवढ्याच यांनी काम करणार आहे. तोही सध्या त्यांनी स्वतः रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तोही त्याचा लाभधारक आहे. त्यामुळे आपण सुद्धा ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेली आणि ह्या योजनेमध्ये जास्तीत जास्त लोक जर सहभागी झाले तर तो शासनाने जी योजना आणली त्याचा हेतू आपल्याला साध्य करण्यामध्ये आपण मदत करू. मी आपल्याला आपल्यामार्फत आव्हान करणार आहे की आपण सर्वांपर्यंत ही योजना, या योजनेचे लाभ, याच्यासाठी असणारे घटक आणि ह्या घटकांमधून त्यांना होणारा जो लाभ आहे भविष्यामध्ये, हे जे असंघटित कामगार आत्तापर्यंत तशा पद्धतीने त्यांना कुठली सुरक्षित असं काही उत्पन्नाचं साधन नव्हतं किंवा हमी नव्हती, तर त्यामार्फत पेन्शनच्या साठ नंतर ही मिळणार आहे. आपण सर्वांना पर्यंत नेले तर मी आपला खूप खूप असा आभारी राहील. आपण ही सर्वांना पर्यंत घेऊन जावी अशीच मी सर्वांमार्फत आपल्यामार्फत विनंती करतो.
अठ्ठावीस व्यवसाय जे आहे ना त्याची यादी बी आपण
हां, ते जे
हा, ते मी डाउनलोड केले, मी सेंड
देऊन टाका.
डाउनलोड केले ते
हो, ते जे आहे.
सेंड करतो.
आणि एक सोशल सिक्युरिटी स्कीम आहे, जे कामगार काम करतात, घरामध्ये काम करतात, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं काही सामाजिक सुरक्षा कवच नव्हता, तर या स्कीमांच्या माध्यमातून त्यांना हे सामाजिक सुरक्षा कवच देण्यात आलेलं आहे.
आपण जो प्रीमियम भरतो ना, प्रीमियमची रक्कम जी आहे, प्रीमियमची रक्कम एवढी आपण अल्प आहे आणि कमीत कमी तीन हजार रुपये, जसं अटल पेन्शन योजनेमध्ये पण आपण तीन हजार रुपये, पण अटल पेन्शन योजनेमध्ये काय होतं की शंभर टक्के प्रीमियम आपल्याला भरायचा आहे जो काही लाभार्थी असेल. इथे पन्नास टक्के प्रीमियम हे शासन देणार आहे.
हे एक लाभ, एक हे यामध्ये लाभ आहे.
म्हणजे आपण जरी म्हणत असाल कमी आहे, परंतु काहीतरी आज सुरू होत आहे,
हां, नाही, लाभ इसमें क्या तुम्ही करत आहे तितकाच कॉन्ट्रीब्युशन गव्हर्नमेंट तुमच्यासाठी करत आहे.
गव्हर्नमेंटसाठी करत आहे.
तर हे म्हणजे एक व्यक्तीच्या दृष्टिकोनातून नाही तर गव्हर्नमेंटच्या दृष्टिकोनातून एक मोठा डिसिजन आहे, कारण इतके करोडो करोड भारतीयांसाठी आता जितका ते कॉन्ट्रीब्युशन करणार आहे तितकाच कॉन्ट्रीब्युशन गव्हर्नमेंटने करा करणार आहे. तर एक मोठा वेलफेअर स्टेप आहे गव्हर्नमेंटची.
म्हणजे आज जे अठरा वर्षाचा आहे.
गेलो असेल आजच्या पहिल्याच दिवसापर्यंत, कारण माझ्याकडे आता नंबर येतात, संध्याकाळी माझ्याकडे फिगर येतील. आम्ही आता त्याचा टेबल तयार केला आहे, कारण काल फक्त आमची व्ही सी झाली, कालच आम्हाला सूचना दिल्या. आज आम्ही मीटिंग घेऊन सर्व लोकांपर्यंत पोहोचलो. आणि माझे जे आमचे जे केंद्र चालक आहेत, माझ्या माहितीनुसार जे पंधराशे केंद्र चालक आहेत आपले सेवा केंद्र आणि ते ते शंभर टक्के झाले असतील, पण काहींचे आज ट्रेनिंगसाठी पुन्हा ते बाहेर आलेले आहेत. पण ते आज संध्याकाळी जेवढे पहिले केंद्र चालक मी त्यांना सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा एनरोल व्हा, कारण तुम्ही बेनिफिट देणार आहे, तुम्हाला काय अडचणी येत असतील तर तुम्ही समजणार आहे. पण माझ्या माहितीनुसार आता प्रत्येक तालुक्यामध्ये काम सुरू झाले ग्रामपंचायत स्तरावर आणि आपल्या सेवा केंद्रावर.
तीनशे तीनशे बहात्तर झाले.
ज्यांना म्हणजे ह्या लाभ घेण्याची सवय नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही लोकांच्या महत्त्व खूप मोठं आहे, कारण हे लोकांमध्ये हे अवेअरनेस करणे की तुम्हाला सुद्धा पेन्शन मिळू शकतो. म्हणजे पेन्शन म्हणजे शासकीय अधिकारी असं आजपर्यंत ते एक सर्वसाधारणपणे लोकांची मानसिकता आहे. पण सामान्य माणूस बी म्हणजे कामगार जर असलं तर ते पन्नास साठ वर्षांची आयुच्या नंतर त्याची त्यामध्ये शारीरिक शक्ती राहत नाही तितकी काम करायची. तर पेन्शन एक त्यांना मिळणार आहे, हे एक मोठा समाधान बी आहे आणि एक सोशल सिक्युरिटी बी आहे. तर हे एक चेंज त्यांना वाटेल, पण तुम्ही लोकांकडूनच तेपर्यंत आम्ही पोहोचू शकतो. तुमच्या खूप महत्त्व आहे यामुळे.